सोलापूर हा गिरणी कामगारांचा गाव म्हणून ओळखला जातो. इथे चार राज्यातील लोक आपली गुजराण करतात, तर इथे मराठी, कन्नड, तेलुगू आणि हिंदी अशा विविध भाषेने नटलेले शहर म्हणून याचा नावलौकिक आहे. सोलापूर शहराचा राजकीय आणि सामाजिक विचार केला तर इथे मागील काही वर्ष काँग्रेस विचारधारेचा प्रभाव होता, तर मागील दहा वर्षामध्ये इथे भाजपचा मोठा प्रभाव दिसून येतो. मागील दोन टर्मचा विचार केला तर इथे भाजपचे शरद बनसोडे आणि जय सिद्धेश्वर स्वामी हे दोन खासदार होऊन गेले, परंतु या सोलापूरमध्ये या दोन्हीही खासदारांनी आपल्या निवडणुकीचा प्रचार हा कधीच जातीवादीप्रमाणे केला नव्हता. तेवढा जातीवादी प्रचार सध्या आमदार राम सातपुते करत असल्याचे दिसून येते. मागील आठवड्यात देखील शोभायात्रेदरम्यान त्यांनी कशा पद्धतीने घोषणा दिल्या ते पहा. अशा पद्धतीने घोषणा देणे म्हणजे सोलापूरचा सामाजिक सलोखा ज्याला म्हणतात तो बिघडवण्याचे काम एक भाजपचा उमेदवारच करतोय असं म्हणावे लागेल. आज देखील आमदार राम सातपुते यांनी सोलापूरच्या मुस्लिम समाजाला बदनाम करण्यासाठी फतवे काढून प्रचार करत असल्याचा आरोप केला आहे. पाहूयात आमदार राम सातपुते काय म्हणाले.
त्या ठिकाणी जिहादी लोकांना सोबत घेणं ही राहिलेली आहे आणि एम I एमने ज्या पद्धतीने इथं उमेदवार दिला नाही, इथं फतवे निघायला लागलेत, मशिदीमधून फतवे निघायला लागलेले आहेत की काँग्रेसला पाठिंबा द्या. या ठिकाणी एम I एमला फतवेचं पालन करण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी इथली जनता जाणते, इथला हिंदू सगळं जाणतो, त्यामुळे ह्या फतव्यांच्या विरोधात इथला समाज सगळा एक होईल आणि मोदीजींना च्या मागे उभा राहील. मोदीजींना पाडण्यासाठी या ठिकाणी सोलापूरमध्ये मशिदीतून फतवे निघायला लागलेत, मी याचा निषेध करतो.
जर खरंच अशा पद्धतीने मुस्लिम समाज करत असेल तर आमदार राम सातपुते का गुन्हा दाखल करत नाहीत? पण विनाकारण जातीय सलोखा बिघडवू नये, सामाजिक सलोखा बिघडू नये असा संताप नागरिकातून व्यक्त होतोय.